Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
तर पाहुयात नगर शहरातील लेटेस्ट अपडेट.
nagar news 24च्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. नेता सुभाष चौकात धार्मिक स्थळाच्या बाहेर थांबलेल्या युवकाच्या दिशेने फेकले दगड, दोघांवर गुन्हा दाखल. नेता सुभाष चौकातील लोढा हाईट्स समोरील सुनेरी मशिदीत जात असताना एकास शिवीगाळ करून त्यांच्या दिशेने दगड फेकल्याची घटना बुधवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी अमीर हमीद तांबोळी, वय वर्ष 35, राहणार MG road यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दोघा अनोळखींविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर तांबोळी हे सुनेरी मशीद येथे जात असताना लोढा हाईट्सच्या टेरेसवरून एकाने त्यांना शिव्या दिल्या, तसेच दरवाजावर दगड लागल्याचा आवाज आला. त्यांनी खाली येऊन पाहिले असता लोढा हाईट्सवर दोघे अज्ञात व्यक्ती दिसले, असे फिर्यादीत म्हटले आहे. तर अधिक तपास पोलीस करत आहेत. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.